लोटा भरून दे. तुझं बाकी खाय.
आज चुलीवरची भाकर, गरमा गरम भाकर.
सुनील भाऊ, लावी चालूच आहे आपण सध्या. तू काही बोलतो तरी लोक ठावच.
चप्पल पडी गई.
हे बघा, चुलीवरची भाकर कुरकुरीत.
श्री समर्थ शेगडी.
श्री समर्थ शेगडी.
इंधनाची बचत पुरेपूर आणि चुलीवरच्या स्वयंपाकाचा आस्वाद.
75% इंधनाची बचत होते यामुळे.
हा, 25% इंधन लागते.
आणि थंडीत खूप कमी येते ही शेकोटी बनवायला. हे बघा, भाकरी बनवणं चालू आहे आता.
बापू. <laughs>
Hi friend.
Hi friend, हाय फ्रेंडा.
फ्रेंड गड मारली.
शिवानी दीदी कच हाय फ्रेंडा.
कोणाची
युट्यूबरच हाय फ्रेंडा.
कधी फेमस आहे की हो? आहा, हानू करत रे. ससरे करतो अतरा इंधन रच चुलेम नाकाचून आधो बाळच बारच बळच म्हणून लेन पुरच असो.
या
साहेब पाणी तपाय असो.
लेलं करा.
तवा लाल सुरू ठेव या. चुलोही चालेल मग आता फास्ट.
हा.
तवा लाल हो तवा हात मत लगायस.
शिवरा कधी मग आला 10
नाही तुम चुप रो, तुम्हारा आवाज जा रहा मैं.
शरू तुला हाय मालम नाही आपण वावर हेटर हो गजा मामा.
गजानन मामा ये ना, 10 रुपया मिरच्या.
10 रुपया मरच्या लावर त्यांचे गजानन मामा मालम नाही वरली वाळू भाजीपालो वेचच आपण वावर हेटाले रो.
10 रुपयाची मिरच्या, 10 रुपयाचे टमाटे, 10 रुपयाचे टमाटे दे म्हणा.
एवढती बेस कुरकुरे वाळा कोरचे.
हा, बोल मालम सर.
वरकन बेसच गजानन मामा जो.
हा, बोल मालम सर.
कसं दादी वर ती रोजच जात होता.
हा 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 हा.
हा हा 10 रुपयाच्या मिरच्या दे के.
होतच होत.
10च्या मिरच्या, 10चे टमाटे करत जाऊ.
सुनील भाऊ, एखादी भजन होय तर.
तू बळा रे तो बळा तू ब्लॉग भजन है तो नहीं है अतरा चालू नहीं मारा. इतना नहीं चलेगा महाराज तेरा कुछ भी.
उठा उठा पांडुरंग.
अरे संसार संसार.
जसा तवा चुलीवर, आधी हाताले चटका, मग मिळते भाकर. भाकरी बनवणं चालू आहे आपलं. कुरकुरीत भाकरी एकदम चुलीवरच्या जबरदस्त होणार आहे आणि त्यांची चव पण एक नंबर असते. सुनील भाऊ बघा किती खुश होत आहे.
चुलीवरची भाकर. आनंद जगणो लागत महाराज, आनंदी.
आनंदी आनंद जीवन.
कसं काय माने तो दुःख रच मालम छ काय? तू एखादी वातेन टेन्शन लो तू, फरक पडच काही?
हा.
काही वाते में काहीच पडेल नाही. जो आनंदी जगेरो खुशी ती.
चाहे रो काही चाहे मत रो.
टेन्शन लेम काही फायदो छे? बोलले वाळचं काही जे घडेवाळचं जीवन वो घडेच.
जो जो जब जब होना है सो सो तब तब होता है.
वो तो घड के रहेगा. सन बाटी म्हणजे करता दिदू, ए दिदू, तारो ताप किदो भाई, तू नोटीस कोणी पण पाणी दे राणी. एक शौर्य लगेच नाही. हा शौर्याने आत्ता झाला भाजीपाला.
शरूने आता आणला लगेच भाजीपाला. हे बघा.
मिरची आणि कांदे, ताज्या ताज्या मिरच्या,
मस्त आता मिरचीचा ठेचा, टोमॅटो.
मन मतलब.
आणि हा आमचा पहिला ब्लॉग आहे लाईव्ह मध्ये.
चुलीवरची भाकर.
आमची वहिनी खूप शरमते, व्हिडिओ मध्ये येत नाही.
ए पाणी आहे, काहीचा कचरो आहे.
मिरच्या दाखवा आणि मिरच्या ठेचा,
बापरे,
ज्वारीची भाकर आणि मिरचीचा ठेचा.
तवा बकमच तपस बाई, बक्कम वेळ कधी तपरोजन.
आमचं जेवण खूप सकाळी असते, सूर्योदय आत्ताच होत आहे लगेच.
आरोग्यासाठी चुलीवरची भाकर सगळ्यात महत्वाची आहे.
गॅसपेक्षा
चुलबरी.
गॅसपेक्षा चूल बरी.
भोगरो निकळे त्याच्यावर पण.
वापरस सकाळचं.
सुरू शाळेत दारू पण घ्या.
पाणी लागेल सुनील भाऊ.
शौर्यला तहान लागलेली आहे. शौर्य पिता एक ग्लास पाणी. सकाळी सकाळी पाणी पिणं चांगलं असते.
वर्कआउट करून झालेला आहे शौर्याचं. आमचा सुनील भाऊ वेलनेस सेंटर आहे यांचं, फिटनेस कोच. दररोज सकाळी 5ला सुरुवात असते त्यांची.
कमी कर थोडा भकम कर.
कमी आहे नाही हो, पण पाणी बंदच होत.
आणि हा त्यांचा आहार आहे सकाळी एकदम लाईट लाईट जेवण.
थंडाच आहे ज्वारीची भाकर ज्यामध्ये कमी हे राहते, फॅट कमी असते.
फॅट कमी असते ज्वारीची भाकरमध्ये, त्यामुळे ते ज्वारीची भाकर सध्या चालू आहे त्यांचं डाईटमध्ये.
एका महिन्यात 4 किलो वेट लॉस.
खूप वेट लॉस केलेला आहे. त्यांचं वजन पहिले होतं 85 किलो. सुनील भाऊ, किती झालं आता?
74 किलो वजन होतं, 70 किलो झालेलं आहे.
74 किलो होतं, आता 70 किलो झालेलं आहे. 4 किलो वजन कमी केलं. किती दिवसामध्ये?
एका महिन्यात.
एका महिन्यामध्ये कमी केलेलं आहे वेट लॉस. तुम्हाला जर वजन वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर सुनील भाऊला शी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर आहे, सांग नंबर सुनील भाऊ.
9673488782. ए बाटी मत काही कर
9673488782.
बंद कर.
तू, बाटीनं काही मत कर शौर्य.
तुमचं वेट किती असू द्या.
जिदू काही करे वर.
गरम गरम भाकरी झालेली आहे. तर ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, आता आपण इथेच थांबू.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
चुलीवरचा ठेचा
चुलीवरची भाकर आणि मिरचीचा ठेचा, एक नंबर जेवण असते. गेलो का सुनील भाऊ, करतो काय?
करणार.
ओके, राम राम मित्रांनो.